नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग चार. मागच्या भागात आपण बघितले होते. मी शरयू. मी लहान असताना एक क्षणही माझ्या आईशिवाय भागत नव्हते. सारखी आईच्या मागे मागे असायचे मी. शाळेतून आली की प्रत्येक गोष्ट आईजवळ सांगितल्याशिवाय मला चैन पडायचा नाही. सारखी बडबडत असायची मी. सहा सात तास शाळेत जात असतील माझे, पण त्यातली लहानातली लहान गोष्ट मी आईला सांगायचे. बाबा मात्र कडक स्वभावाचे, पण ते फक्त माझ्या लहान भावाला ओरडायचे. मला कधीच त्यांचा ओरडा खावा लागत नाही. मी फार लाडकी होते त्यांची, कारण मी अभ्यासातही अव्वल असायची आणि तेवढीच आज्ञाधारकही. त्यामुळे त्यांच्या रागाचा पारा कधी माझ्यावर बरसला नाही. पण आता मात्र तो व्याजासहित बरसत आहे. त्यांनी माझ्यावरचा राग सोडून द्यावा म्हणून रोज देवाजवळ प्रार्थना करते. काय माहीत कधी उजाडणार आहे तो दिवस. आता बघूया पुढे. बरं वाटतंय ना आता तुला? मी मंदारच्या हातावर थोपटत विचारत होते. ठीक वाटतंय आणि छान वाटलं आईबाबांना भेटून गेल्यामुळे. नाहीतर फारच एकटं वाटायला लागलं होतं, तो काहीशा नाराज स्वरात म्हणाला. काही बोलले का आईबाबा? फार काही नाही, फक्त तब्येतीची चौकशी केली. आणखी काहीच बोलले नाहीत? मी पुन्हा विचारले. नाही गं, आमच्या नात्यात तेवढी जवळीक नाही ना. कधी त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवायचा प्रसंगच आला नाही, मंदार माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. अरे पण जास्तच ताणताहेत असं नाही वाटत तुला? आता पाच वर्षे झाली ना आपल्या लग्नाला. किती वेळ असा राग धरून ठेवणार आहेत? आईबाबांच्या वागण्याचा मलाही आता रागच यायला लागला होता. मी त्यांची सख्खी मुलगी आहे, पण त्यांचा जीव जास्त त्या अनुरागमध्ये. त्यांच्या जागी ते बरोबरच आहेत. आपण फार चुकीचं वागलोय. मान्य आहे मला, चूक झाली आपली, पण चुका माणसांच्या हातूनच होतात ना. सोड तो विषय आणि कंटाळा आलाय मला इथे राहायचा. बघ ना सुट्टी कधी होते ते विचार डॉक्टरांना. मंदारच्या चेहऱ्यावरचे कंटाळवाणे भाव बघण्यासारखे होते. अरे कालच तर शुद्धीवर आलास ना तू, एका दिवसात कंटाळलास? तुला माहीत आहे ना मला एका जागी बसणे आणि शांत शांत राहणे अजिबात आवडत नाही ते, तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला आणि त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून मला हसायलाच आले. हाच त्याचा गुण फार आवडतो मला. कितीही टेन्शनमध्ये असलेल्या माणसाला कसं हसवायचं त्याला अचूक माहीत आहे. मी अनुराग.
मंदार माझा जिवलग मित्र. टेन्शनमध्ये असलेल्या माणसाला कसं हसवायचं त्याला अचूक माहीत आहे. त्याच्या हसण्याने आयुष्य किती सुंदर आहे असं वाटायचं. मंदार आपला हा हुनर विसरला तो की अजून तसाच आहे कुणास ठाऊक. पण माझ्या दुःखाचं एकमेव कारणही तोच आहे. माझा तर आता मैत्रीवरचा विश्वासही उडाला. पाच वर्षे झाली त्याच्याशी नातं तोडून. पण आता शरयूचे आईबाबा आलेत, ते सांगताहेत त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि ते भेटून आलेत त्याला. एक क्षणासाठी हृदयात कालवाकालव झाली माझ्या. असं वाटलं आत्ताच जाऊन त्याला भेटून यावे. पण नाही, असं कसं विसरू तो माझ्याशी जे वागलाय ते. मी आपल्याच विचारात हरवलो होतो. तोच खांद्यावरच्या स्पर्शाने मी भानावर आलो. अनुराग, सोड, जास्त विचार करू नकोस, बाबा म्हणाले. माझे नाही बरं, शरयूचे बाबा. छे छे, मी कशाला विचार करतोय? विचारणार नाहीस मंदारची तब्येत कशी आहे? माझा काय संबंध त्याच्याशी? रोज कितीतरी ॲक्सिडेंट होत असतात, कितीतरी लोक मरतात. त्यापैकीच एक असं म्हणून सोडून द्यायचं. मी बोललो खरा, पण माझा कातर झालेला स्वर जाणवला असेलच की त्यांना. त्यांनी माझ्या खांद्यावर थोपटले. हेच अपेक्षित होतं मला तुझ्याकडून. सुवर्णा, आम्ही जेवण करून जाणार आहोत गं, काहीतरी चांगला बेत होऊन जाऊ दे, बाबा म्हणाले. शिवन्या आई आली की तिच्याच अवतीभोवती असायची आणि चेहऱ्यावरचा आनंद तर काही बघायलाच नको. दोघींचं नातंही अगदी मायलेकींसारखं. त्याचं काय, ते माझ्या लेकीसाठी मायेचा झरा. हो बाबा, काय खाणार आहात सांगा मला, सुवर्णा चहाचा कप त्यांच्या हातात देत म्हणाली. अगदी साधं वरण भात भाजी पोळी. लेकीच्या हातचं खाल्लं की तसंही पोट लवकर भरतं, बाबा सुवर्णाला म्हणत होते. पण सुवर्णा त्यांच्या लेकीचं नातं किती निभावत होती त्यांनाही चांगलंच माहीत आहे. बाबा माझ्यासाठी हे सगळं बोलतात हे मला काही ठाऊक नाही. शरयू गेली माझ्याशी नातं तोडून, पण तिच्या आईवडिलांची मात्र माझ्याशी अजूनही आपलं नातं तोडलं नाही. मला नेहमी म्हणायचे, तू आमचा जावई नाहीस तर मुलगाच आहेस. आणि त्यांनी हे खरे करून दाखवले. शरयूची आई माझ्या शिवन्याला जीव लावते, तिची काळजी घेते म्हणून मी निश्चिंत आहे. नाहीतर पार कोलमडून गेलो होतो मी. त्यांनीच मला आग्रह करून दुसरे लग्न करायला भाग पाडले. मुलगीही त्यांनीच शोधून दिली. सुवर्णाला माझ्या आयुष्यात आणले. तिचं आणि शिवाचं खूप असं पटत नाही, पण तरीही दोघी माझ्यासाठी एकमेकींसोबतचं नातं निभवण्याचा प्रयत्न करतात. दोघींच्यामध्ये मात्र माझी फार कसरत होते. पण आई बाबा आलेत की शिवाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो.
पप्पा, मी जाते ना आईबाबांसोबत. शिवन्याला त्यांच्या घरी जास्त करमायचे. तसे मामा मामीही जीव लावायचे ना तिला. इथे तिच्या जिव्हाळ्याचा फक्त मीच. किती लहान होती माझी पोर जेव्हा तिची मम्मा तिला सोडून निघून गेली. तुझी एक्झाम सुरू आहे ना आता, तिथे अभ्यास करणार नाहीस तू. शिवन्या घरी नसली की मलाही घर खायला उठायचे, म्हणून मी शक्यतोवर तिला कुठे जाण्यापासून थांबवायचो. पण महत्त्वाचे पेपर झाले आहेत ना आता. आता काय फक्त ड्रॉइंग आणि म्युझिक आहे आणि जास्त नाही राहणार. संडेला परत येईल मी. प्लीज पप्पा, जाऊ द्या ना. माझी परी चेहऱ्यावर विनवणीचे भाव आणत म्हणाली. आता तिच्या आनंदातच माझा आनंद. ठीक आहे जा, पण आजी आजोबांना त्रास द्यायचा नाही आणि अभ्यास करायचा. मी तिला दम दिल्यासारखे करत म्हणालो. आजी आजोबा असतात कशासाठी? तिचं वयच आहे आम्हाला त्रास द्यायचं आणि आम्हालाही आवडतात बरं तिचे नखरे पुरवायला, बाबा म्हणाले. लव यू पप्पा, असे म्हणत तिने माझ्या गालावर ओठ टेकवले. ती जाणार म्हणून मात्र मी हिरमुसलो. माझी लाडकी परी सासरी जाणार तेव्हा मी काय करणार हा विचार मनात आला की मी अस्वस्थ होतो. पण मग स्वतःच्या मनाची समजूत काढतो. जाणाऱ्याला थांबवून ठेवता येत नाही. नाहीतर मी शरयूलाही माझ्या आयुष्यातून जाऊ दिले नसते. शिवन्या आजी आजोबांसोबत गप्पा मारत होती आणि मी त्या तिघांकडे कौतुकाने बघत होतो. मी थोडा अबोल आहे ना, थोडा नाही जास्तच अबोल आहे मी, म्हणून तर मी कं कंटाळून निघून गेली ती. मला नाही जमत खूप जास्त बोलायला, पण थोडाफार स्वभावात बदल केलाय मी आता. नाहीतर सुवर्णाही शरयूसारखी. सुवर्णा एकटीच स्वयंपाकघरात काम करत असल्याने मी तिच्याकडे गेलो. तिच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले स्पष्टच दिसत होते. मी काही मदत करू का तुला? मी भीतभीतच सुवर्णाला विचारले आणि तिने माझ्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. सुवर्णा, प्लीज समजून घे ना, माझ्या आईवडिलांपेक्षा जास्तच जीव लावतात ते मला. कळतंय तुझी दगदग होते, म्हणून तर तुला मदत करायला आलोय ना मी. आणि शिवा बघ किती आनंदात आहे त्यांना भेटून. घरात कुणी पाहुणे आले की सुवर्णाची हीच रिॲक्शन असायची. त्यामुळे माझ्या स्वतःच्या आईवडिलांनी माझ्याकडे येणे कमी केले. शिवा शिवा शिवा, तुम्हाला तिच्याशिवाय दुसरं कोणी घरात आहे हे कधी दिसतंय का? माझं तर काही अस्तित्वच नाही इथे, सुवर्णा रागाने तणतणत म्हणाली. शिवासाठी तिचे आजी आजोबा इथे येतात हीच गोष्ट खटकायची तिला. सुवर्णाचा कधीकधी फार राग यायचा, पण सांभाळून घेत होतो, कारण पुन्हा हा संसार मोडण्याची हिंमत माझ्यात तरी नव्हती.
असं काय करतेस सुवर्णा? मुलीवर प्रेम असलं म्हणून बायकोवरचं प्रेम कमी होतं असं थोडीच आहे. मी तिला समजावणीच्या सुरात म्हणालो. ती आल्यापासून मी जरा बोलायला लागलो होतो, नाहीतर एवढं बोलणं माझ्याने कधी जमलंच नसतं. ती राग त्या भांड्यांवर काढत होती आणि तो आवाज बाहेर जाऊ नये म्हणून माझी खटापट चाललेली. मी तिच्यासमोर हात जोडले. भाजी मी बनवतो. अगं येतं मला जेवण बनवायला. मी तिला लाडीगोडी लावत म्हणालो. माझ्या आयुष्याची सगळी सूत्र तिच्या हातात होती ना आता. हवं तसं नाचवायला मोकळी होती ती मला. पण कधीकधी एवढा कंटाळा येतो ना आयुष्याचा, वाटतं दूर कुठेतरी निघून जावे, जिथे कुणीच आपल्याला त्रास देणार नाही. पण शिवासाठी पाय अडकतात मागे. ती बिचारी आपल्या आईच्या प्रेमाला मुकली. मी का म्हणून तिचा बाप हिरावून घेऊ? विचाराविचारातच मी भाजी बनवायला घेतली. वरणाला तडका दिला, तोपर्यंत तिने चपात्या केल्या. उत्तम स्वयंपाक झालाय, बाबा म्हणाले. पण जेवणात फक्त वरण भात भाजी पोळी होते. एखादं स्वीटसुद्धा बनवलं नाही सुवर्णाने. आणि तिच्या मनाविरुद्ध जाऊन बाहेरून मागवायची मला हिंमत झाली नाही. बाबा, भाजी शिवण्याच्या पप्पांनी बनवली. आता हे कशाला सांगायचं हिने? अनुरागला छान स्वयंपाक बनवता येतो. अगं तू नव्हतीस तेव्हा शिवण्याला सगळं बनवून खाऊ घालायचा ना तो, आई म्हणाल्या. तुम्ही असताना त्यांना हाताने बनवायला लागायचं. तुम्ही इथे येऊन त्यांची काळजी का नाही घेतली? सुवर्णाचा टोमणा मारत असल्याचा स्वर. मला शरमेने मान खाली घालावंसं वाटत होतं. तेव्हा परिस्थिती वेगळी होती गं. आमची मुलगी अशी वागली, त्यामुळे अपराधी भावना होती मनात. आई पुढे काही बोलणारच होती तोच मी मध्ये पडलो. ते होते म्हणूनच सावरलो मी. माझे आईवडील घेणार नाहीत एवढी काळजी या दोघांनी घेतली माझी, आणि आजही घेतात. शिवण्याला तिच्या आईची कमतरता भासू देत नाही. मी तिच्याकडे एक रागीट कटाक्ष टाकत म्हणालो, घरी आलेल्या पाहुण्यांची ही पद्धत आहे का बोलायची? तिने सहज विचारलं, तू का मनाला लावून घेतोस? बाबा म्हणाले, नाही, मी कुठे मनाला लावून घेतोय, पण माझ्या आयुष्यात काय घडलं हे तिलाही माहीत असायला हवं की नको? मी कशीबशी वेळ मारत बोललो. आई बाबा तिला मुलीचा दर्जा देत आहेत तर फारच चढायला लागली आहे सुवर्णा. नाहीतर शरयूच्या तळपायाची तरी लायकी आहे का हिची? पण शरयूने एकच मोठी चूक केली आणि कायमची सगळ्यांच्या नजरेतून उतरली, स्वतःच्या मुलीच्या सुद्धा.
जेवण झाल्यावर शिवन्या त्यांच्यासोबत जायला निघाली. बॅग तिने आधीच भरलेली होती. किती उत्साह आजी आजोबांसोबत जाण्यासाठी. सातव्या वर्गात आहे पण वाटतच नाही एवढी मोठी झाली. मी कॅब बुक करून दिली आणि तिघांनाही बसवून दिले. त्यांना स्वतःच घरी सोडून द्यायचा विचार होता, पण त्यांच्याकडे पोहोचायला तासभर तरी लागणार होता आणि सुवर्णाचा पारा आधीच चढलेला, त्यात आणखी तेल नको ओतायला म्हणून मी त्यांचे त्यांनाच जाऊ दिले. तसंही घरात कुणी आले की सुवर्णाचा पारा चढतोच म्हणा. बाय पप्पा, संडेला मला घ्यायला या, मी फोन करेन तुम्हाला. माझी शिवा गाडीत बसून नजरेआड होतपर्यंत हात हलवत होती. ती गेल्यावर मी निराश मनाने घरात आलो. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.